मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काय खरंच जळगाव जिल्ह्यात महायुतीच्या एकजुटीमध्ये मिठाचा खडा पडलाय काय? बीजेपी व शिंदे सेनेत दुरावा दिसतोय, हे सत्य आहे का? कारण गेल्या काही दिवसापासून उघड उघड सर्वांना हे दिसतंय. परवाच पाहिलं असेल, डीपीडीसी मधील वाद पाहिला असेल, पालकमंत्र्यांना कोंडीत धरण्याची जी सर्वांची पाहिलेली तळमळ पाहिली असेल, किंबहुना आमदारांचे एकजुटीचे दर्शन पाहिले असेल आणि तेही पालकमंत्र्यांच्या विरोधात. आता हे सगळं बघत असताना कुठेतरी पालकमंत्र्यांना पण वाटत असेल की मला एकट्याला कुठेतरी टार्गेट करण्याचा हा सगळ्यांचा डाव दिसत आहे. मात्र यालाच उत्तर म्हणून का कालच्या दिवशी जे घडलेली घटना आहे, गुलाबराव पाटील म्हणजेच आपले पालकमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. घडलं असं की सहकारी दूध संस्थांच्या चेअरमॅनची जी कार्यशाळा होती ती संपन्न झाली. या कार्यशाळेत पालकमंत्री मंत्री महोदयांनी बरेच काही आरोप लावलेत. बघा काय बोलले पालकमंत्री साहेब.
मिल्की सुविधा जो ऍप आहे, तुम्ही म्हटलं चालू केला, चालू केला असं म्हणताय तुम्ही. गोकुळने चालू केला साहेब, गोकुळने चालू केला. आपण काय केलं? करा ना तुम्ही. आपण पावडर घेतो का? पावडर घेतो आपण. आम्हाला कळत नाही असं नाही आहे, आम्ही येत नाही, फक्त एवढंच आहे. आम्ही ज्या दिवशी अभ्यास करायला बसू ना तो बघाय की आपको गोकुळ करू शकता आपण, का नाही करू शकत? का नाही करू शकत आपण हे? तर आपण या गोष्टी जर करणार नाही तर हे चुकीचं होत आहे.
कामं वाढता म्हणजे ते न कधी केलं तर कामं मागे वाढतील त्याच्या.
त्यात हा ठीक आहे. तपासणी करण्याकरता ज्या दूध संस्थाच्या ऍपद्वारे आपण म्हटलं की आता ऍपद्वारे आपण खाद्य सुद्धा ऍपद्वारे आपण रजिस्टर करू शकतो. आता ते जे बाबा बोलले त्या तक्रारमध्ये गिरीश भाऊंच तक्रार आहे ती बघा, ती की खाद्य जे येतं ते घाण येतं, कसं काय मालिक येईल आपला? नाही तर तुम्ही करा दुरुस्त, असं नाही चालणार. हे लाल कालाने बोलायचं इथे सांगायचा अर्थ आहे तुम्ही दुरुस्ती करा त्याच्यामध्ये. तर आपला ग्राहक जर दुसरीकडे जात असेल तर ते पण चुकीचं आहे. आणि मला तरी असं वाटतं की या चेअरमन आणि संचालक मंडळामध्ये बऱ्यापैकी आम्ही 5-6 आमदार आहेत, चेअरमन साहेब आहेत, हे 5-7 मंडळी इथे येत असते. या 5-7 मंडळींच्या भरोश्यावर आम्ही हे सगळं करतोय आणि तुमच्या भरोश्यावर करतोय. तर आमची इच्छा हीच आहे की कमीत कमी हे म्हणलं पाहिजे लोकांनी की पहिल्यापेक्षा बरे होते, पहिल्यापेक्षा नालायक होते असं म्हणायला नको. नाही आपण पुन्हा तेच काढतो, मागचं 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 मागचं, काही आलं का लगेच हाबू काढतो, करत तर काहीच नाही. मागच्यांनी असं केलं, मागच्यांनी तसं केलं, मग ते हाबू काढायचा, त्यांना हाबू दाखवायचा, तो हाबू आहे, काही करायचं तर नाही, पण का मागचं हे असं आहे, मग आता तुमचं नवीन काय ते दाखवा.
मूळ विषय असा आहे की ज्याकरता आपण ही संस्था मिळवली, सत्ता मिळवली आहे, त्या सत्तेकरता आपण या ठिकाणी सगळ्यांनी नेहमी झटत असलं पाहिजे. माझं काही व्यक्तिगत तुमच्याशी दुश्मनी नाही आहे. हे तुम्ही माझ्या शेताची शेतमाता नाही, माझी स्वभावाला औषध नाही माझ्या, त्याला मी काय करू शकतो, त्याला इलाज नाही. स्पष्ट वक्ता सुखी भव, बोलवा तर बोलवा, नाही बोलवा तर नका बोलवा, उद्या काही घेणं देणं नाही. दूध संघाने 10 दिवसाच्या जे काही धारकांचे अनुदान या ठिकाणी संचालक मंडळाला दिलं पाहिजे. आता आपण अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक वर्षाचं अनुदान त्या बाबाला देत नाही तुम्ही, काय चालायचं तो? अरे घरी गाय गाय शिवाय देता लोक, एक दूधवाला थोडी राहत होतो, चेअरमन एक दूध देणारे 500, कट्ट्यावरच गाय देतात ते, साधी कलाकारी नाही ती. दूध संस्था चालून पहा बरं तुम्ही, एक एकला सामान साधी गोष्ट आहे कधी. चेअरमन तर बिलकुल रस्त्यावर विकून घेतात ते त्याची. त्यामुळं हे एक नाही हा माणूस बसलेला, हा हजार लोकांचा प्रतिनिधी आहे, हजार लोकांचं कुटुंब चालवणारे हे माणसं आहे, त्यामुळे यांना सगळ्यांचं टेन्शन घ्यावं लागते. म्हणून मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये याची दुरुस्ती व्हावी. आणि मला खात्री आहे की सगळे अभ्यासू लोक इथे बसलेले आहेत, म्हणजे चिरंतन अभ्यास आहे सगळ्यांचा, त्या अभ्यासाचा आम्हाला फार फायदा व्हावा. आम्ही मंत्रिमंडळामध्ये आमच्या परीने करत असतो, पण तो आमच्या खालपर्यंत जिल्ह्यापर्यंत यायला पाहिजे. सहकारात एंट्री केली तर आमची याच कारणास्तव एंट्री केली आम्ही की काय असतं बरं हे सहकार. पण खरं सांगतो तुम्हाला, मी इथे बरंच काम करण्यासारखं आहे, पण जी यंत्रणा आहे म्हणजे आता दीड फॅट चा फरक कुठून पडतो फैजपूरून जळगावमध्ये, तू कोण टाका सलामत पाणी, यंत्रणा आहे ना आपली. मी एक एक गोष्टी ऐकलं, एक शेत कलाकारी झाली इथं. म्हणजे तुम्ही त्याच्यावर तुमचे सुपरवायझर काय करता, सुपरवायझर काय करता. आता परिपत्रक आले वरतून, आता हे परिपत्रक कधीच आहे, केंद्राचं पंतप्रधान मोदींचं पण आहे, राज्य सरकारचं पण परिपत्रक आहे. सगळ्या संस्थांना जर तुम्ही हे पाठवलं असतं की असे असे DIC कडनं असे असे लोन उपलब्धता आहे, तर 100, 50, 200, 500 लोकांनी अर्ज केले असते, त्याच्यामध्ये आपल्या काही वाढले असते, म्हशी वाढल्या असते, आपलं दूध वाढलं असतं. तर हे जर आपण केलं, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण सगळेजण या ठिकाणी आला म्हणजे आल्यानंतर मलाही काही गोष्टी कळाल्या या ठिकाणी मिळाल्या. आता तुम्ही म्हणताय की मीटिंग मध्ये काही देणार आहे त्यांना, चांगलं दाबून द्या, आता हलक्या फलक्या देऊ नका तुम्ही विनाकारण. म्हणजे बोलवलं पण तीन तीन मंत्री आहे, तीन तीन मंत्री मग वजनदार द्या ना, नाही तर बोलू नका तसं. तर तर निश्चितपणाने आपण त्यांना सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. हे जे माझं बोलणं आहे शेतकऱ्यांचं बोलणं आहे, हे गुलाबराव पाटलाचं बोलणं नाही आहे. त्यामुळे निश्चितपणाने याला कोणाला राग येत असेल तर येऊ द्या, मला काही त्याचं घेणं देणं नाही आहे. निश्चितपणाने आपण पुढच्या काळामध्ये सगळ्यांनी ही संस्था टिकवण्याकरता जे दूध संचालकांनी जे मेहनत घेतलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना मी प्रणाम करतो आणि माझे लांबले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिओ टॅगिंगचा विषय आला तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर जवळपास 17,000 शेतकऱ्यांपैकी तब्बल 12,000 शेतकऱ्यांना अनुदानापासून आपण वंचित ठेवलं. 17,000 शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता 8,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. जिओ टॅगिंगची जबाबदारी कोणाची? गुलाबराव पाटलाची नाही आहे, ती तुमची आहे. तुम्ही पशुसंवर्धन अधिकाऱ्यांना त्याचं जमायला पाहिजे होतं, तिथे एक्स्ट्रा मॅन पॉवर लावायला पाहिजे होती. हे अनाडी आहे. हे जर इतके हुशार झाले असते या स्टेजवर ते बसले असते. मूळ विषय हा आहे, आम्ही चेअरमन याच्याकरताच केलं की बाबा तू जरा हुशार आहे, तुला सगळं कळतं बाबा. आम्ही कधीच येत पण नाही, हस्तक्षेप बी करत नाही. तुम्ही सगळ्या अधिकारी मंडळींनी चेअरमॅनना हे सांगायला पाहिजे होते की ते मॅन पॉवर वाढवा, त्यांनी वाढवली असती. तर सांगायचा अर्थ असा आहे की याच्यामुळे जर 4 आणि 3 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं होत असेल, उत्पादकाचं होत असेल, तर याच्यामध्ये आपण काम करण्यामध्ये मॅन पॉवर मध्ये चुकीचे अधिकारी जे ठेवले आहेत. आता नवीन नवीन अधिकारी, आता विदर्भातून अधिकारी आणण्याची गरज नाही तुम्हाला, खानदेशातलाही रत्न पडलेले आहे. त्यामुळे विदर्भातले अधिकारी 2-2 लाख रुपये पगार द्यायचे, इथे आणायचे, हे काय ठेकानी घेतलाय कोणी? आम्ही बोलत नाही याचा अर्थ चुकीचा काढू नका. आम्हाला काही घेणं देणं, आम्ही तुमचा भत्ता बी घेत नाही, फत्ता बी घेत नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही त्या गोष्टीची. त्यामुळे विदर्भाचे अधिकारी ते आणायचे, त्यांनी आमच्यावर हे करायचं, हे चालणार नाही. इथे तुम्ही चेअरमन नवीन असल्यामुळे त्यांनाही मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांनाही या गोष्टी केल्या पाहिजे, चांगले अधिकारी आणले पाहिजे. कारण की शेवटी हा जर दूध उत्पादक, आता तुम्ही म्हणता प्रायव्हेट दूध घेत नाही, तुम्ही घेत नाही का प्रायव्हेट दूध? घेत नाही तो का प्रूफ तुम्हाला? प्रायव्हेट दूध घेताना आमचं दूध घेत नाही, ही कोणती पद्धत आहे? हे नाही चालणार. पहिले आमच्या शेतकऱ्याच्या दुधाला प्राधान्य दिलं पाहिजे, मग वाटलं तर तुम्ही प्रायव्हेट किती घ्यायचं ते घ्या. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष द्या. आता सदर जो 8वी पास जे लोक आहेत आपल्या संस्थेमध्ये, तो तुम्ही हे लक्ष घातलं पाहिजे शेतकरी बांधवांनी सुद्धा, की जे 8वी पास आहे किंवा आमच्या महिला आहेत, ST आहे, OBC आहे, तर चांगल्या या ठिकाणी आता आमचे राजू चव्हाण आहे, मग सांगायला काय अडचण नाही, राजू चव्हाण कानडद्याचे, त्यांनी 20 लाख रुपये लोन घेतलं भाऊ आणि 35% सबसिडी, 7 लाख रुपये सबसिडी मिळाली. मग म्हशी आणले त्यांनी. आता आजच गेले की गुजरातला म्हशी घ्यायला, बायकोच्या नावाचं वेगळं प्रकरण, पोऱ्याच्या नावाचं, त्याच्या नावाचं. तुम्हाला का बरं करता येत नाही कलाकारी? तुम्ही पण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
ही कलाकारीच्या वाहनात.
हा म्हणजे तुमचे साले, आम्ही काय बोलणार, तुमचे सारी खुदाई एक तरफ, जोरू का भाई एक तरफ. सांगायचा अर्थ असा आहे.
चेअरमन भी जवान है वो.
त्यामुळे कोणी जास्त दूध काढलं तर तुम्ही दूध घेणार नाही, ही काही हुकुमशाही नाही आहे. आम्ही तर या निवडणुकीमध्ये कधी पडतच नव्हतो आणि आमचा धंदाही नाही, यांचाच येतो धंदा संजीव भाऊसाहेबांचा. सहकार क्षेत्रामध्ये कधी इलेक्शन लढावं ही आमची मानसिकता पूर्वीपासून नव्हती, आज पण नाही आहे. कारण की हे आमचं क्षेत्र नाही, जिथे आम्हाला न्याय देता येत नसेल तिथे उतरायचंच नाही हे ठरवणारे आम्ही लोक आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आम्ही तिघं मंत्री उभे राहिलो त्यावेळेस हेच सांगितलं होतं की जर असं वाटलं की आम्हाला इथे काय अडचण येते तर आम्ही तिच्यापासून दूर होऊन जाऊ. आम्ही काय अजून महिना वर्ष 6 महिने वाट पाहू, ठिकाणावर तर ठीक, जर वेळ पडला तर राजीनामा द्यायच्या मानसिकतेमध्ये आम्ही आहोत. याचं मूळ कारण अशा पद्धतीने बारक्या बारक्या गोष्टींकरता संस्था चालक या ठिकाणी जर बोलत असतील तर ही बाब सुद्धा गंभीरतेने घेतली पाहिजे. त्यांना अनुदान येते तर ते अनुदान द्यायला पाहिजे तुम्ही, असं थोडी चालतंय, असं नाही चालणार. ही उत्तर नका द्या तुम्ही, याच्याकरता सारख्या या सत्तेत आलेली आम्ही सोडून देऊ. आम्ही सत्ता अशी असेल तर काय घेणं नाही आम्हाला सत्तेची.
भाऊसाहेब मागे दूध आहे
डोनेशन करता मिटिंग ही जर इतके हुशार राहिले तर इथेच केला असता सगळा कार्यक्रम.
आणि दुरुस्ती लवकर होत नाही भाऊसाहेब.
माईक तिकडे घ्या.
माईक.